नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, बारा जून दोन हजार चोवीस या दिवशी अहमदाबादहून एअर इंडियाचे एक विमान लंडनला जायला निघाले. सगळे प्रवासी आत बसलेले होते. विमानाने टेक ऑफ केला आणि क्षणार्धात ते विमान खाली कोसळलं. तुम्हाला माहीतच आहे, या विमानात पंधरा कर्मचारी आणि इतर प्रवासी असे मिळून दोनशे एक्केचाळीस जण होते. हे सर्व क्षणार्धात जळून खाक झाले. आणि शिवाय हे विमान ज्या बिल्डिंगवर पडलं ती बिल्डिंग मेडिकल कॉलेजची होती आणि तेथील पंचावन्न डॉक्टर्स या अपघातामध्ये मरण पावले. नियतीचा हा क्रूर खेळ बघून अंगाचा थरकाप झाला. काय वाटलं असेल मरताना त्या जीवांना? बापरे, ऐकूनच मन हेलावून गेलं. कितीतरी त्यामध्ये लहान मुलं होती, तरुण मुलं होती, एअर होस्टेस होत्या, नंतर काही आईवडील मुलांना भेटायला चाललेले होते. कित्येक निष्पाप जीव त्यामध्ये होते. खरंच असं का घडलं बरं? मैत्रिणींनो, या विमानामध्ये एक जोशी कुटुंब होतं, दोघे डॉक्टर. ते आपला इथला बिझनेस सोडून लंडनमध्ये स्थायिक होण्यासाठी चालले होते. त्यांच्याबरोबर तीन गोंडस मुलं होती. त्यांचा तो सेल्फी आलेला आहे बरं का. ते निघाले आणि त्यांनी सेल्फी पाठवली विमानातला. एक मुलगी आणि दोन मुलं आणि त्यांच्या मागे आईवडील असे बसलेले. ते बघून खरोखर इतकी पोटात कालवा कालव झाली. हे निष्पाप जीव, हसरे चेहरे त्यांचे बघून मनाला खूपच वाईट वाटले. काय बरं त्यांनी केलं होतं? हे निष्पाप जीव सगळे या विमानाच्या अपघातामध्ये जळून खाक झाले. एक गुजरातचे मुख्यमंत्री होते, कोण? विजय रुपाणी. विजय रुपाणी हां. तर त्यांची पत्नी लंडनला गेलेली होती आणि मुलांकडे त्यांच्या. तर मुलांना भेटायचं आणि पत्नीला सोबत घेऊन यायचं असं त्यांनी ठरवलं होतं आणि ते त्या विमानातून निघाले होते. पण त्यांची ही यात्रा शेवटची झाली. मैत्रिणींनो, अशा अनेक मुली होत्या, अनेक कुटुंब होती जी जाणार होती लंडनला. कोणी फिरायला निघाले होते, कोणी प्रियकराला भेटायला निघाले होते. अशीच एक मुलगी बरं का, पायल नावाची. तिच्या मिस्टरांचा एकोणीस जूनला वाढदिवस होता. नाही, बा बारा जून, चौदा जूनला वाढदिवस होता तिच्या मिस्टरांचा. तर तिने एकोणीस तारखेचं तिकीट आधी काढलं होतं, पण तिला वाटलं आपण त्याला सरप्राईज द्यावं म्हणून तिने ते तिकीट बदललं एकोणीस तारखेचं आणि बारा जूनचं तिकीट काढलं होतं. आणि ती त्या नवऱ्याला सरप्राईज देण्यासाठी निघाली होती. पण तिचा हा प्रवास अखेरचा ठरला.
नंतर एक खुशबू नावाची मुलगी, लग्न होऊन चार पाच महिने फक्त झालेले होते. नवरा लंडनला गेलेला होता. तिचे व्हिसा पासपोर्ट होईपर्यंत चार पाच महिने लागले आणि बारा जून या दिवशी ती तिच्या नवऱ्याला पाच महिन्यानंतर भेटायला निघालेली होती. ही नववधू, किती तिच्या मनात स्वप्न असतील जाताना. क्षणार्धात तिची स्वप्न जळून खाक झाली. मैत्रिणींनो, या विमानामध्ये एवढे लोक गेले, त्यातील एक आश्चर्यकारकरित्या एक माणूस बचावला. कसा बचावला? त्याच्यावर काय देवाची कृपा झाली असं म्हणता येईल? असं तरी कसं म्हणता येईल? या सर्व लोकांवर, बाकीच्या इतर लोकांवर का बरं देवाची कृपा झाली नाही? का बरं देवाने त्यांना वाचवलं नाही? काय बरं त्यांनी ह्या गुन्हा केला होता या निष्पाप छोट्या मुलांनी, त्या मुलींनी, त्या सर्व विमानात बसलेल्या सर्व प्रवाशांनी? खरंच का बरं देवाने त्यांना वाचवलं नाही? मनाला खूप प्रश्न पडला. आणखी या विमानामध्ये भूमी चौहान नावाची एक मुलगी जाणार होती बरं का. ती निघाली घरातून आणि टॅक्सीत बसून ती निघाली. विमानतळावर पोचेपर्यंत तिला ट्रॅफिकमध्ये उशीर लागला पोचायला आणि पोचली तर तिला कळलं की आता आपण आज जाऊ शकत नाही, वेळ निघून गेली, म्हणून ती परत निघाली. ते विमान उडालं होतं, ती परत निघाली आणि क्षणार्धात त्या विमानांचा अपघात झाला आणि तिच्या अंगाचा थरकाप झाला. आपण ह्याच विमानात जाणार होतो, आपणही मरून गेलो असतो ह्या ह्याच्याबरोबर, असं म्हणून तिला कितीतरी वेळ बोलायला सुधरलं नाही, शब्द तुझ्या तोंडातून बाहेर पडले नाही की आपण जिवंत कसं राहिलो. खरंच गणपती बाप्पाची आपल्यावर कृपा म्हणावी की काय? मैत्रिणींनो, देवाची कृपा कसली, कशाने ती योगायोगाने वाचली असं म्हणतात. प्रत्येकाचं मरण, मरणाचा दिवस हा ठरलेला असतो आणि मरणाची जागाही ठरलेली असते. मग ह्या लोकांची मरणाची जागा आणि दिवस ठरलेला होता का? का बरं नियतीने असा क्रूर खेळ खेळला? मैत्रिणींनो, याविषयी मला एक छोटीशी तुम्हाला गोष्ट सांगावीशी वाटते. आम्ही एकदा कीर्तनाला गेलो होतो, तिथे एक महाराज होते बरं का. तर ते महाराज सांगत होते की एक दिवस यमराज निघाले. यमराज गरुडावर बसून निघाले त्यांच्या कामाला. त्यांचं काम कोणतं ते तर आपल्याला माहीत आहे. निघाल्यावर एके ठिकाणी ते थांबले बरं का. तिथे एक समोर चिमणी बसलेली होती. तर यमराज त्या चिमणीकडे बघून हसले आणि गरुडावरून उतरून ते पुढे निघाले आपल्या कामाला. तर गरुडाला वाटलं हे चिमणीकडे बघून हसले म्हणजे नक्की आज या चिमणीचा अखेरचा दिवस असेल, चिमणी बहुतेक मरणार असं गरुडाला वाटलं. त्याला खूपच वाईट वाटलं, त्याला काही चैन पडेना आणि तो चिमणीजवळ गेला. तो म्हणाला, तू कशी काय इथे आज आहेस? ती म्हणाली, अरे काही नाही, मी फिरत फिरत चारा घेण्यासाठी आले आणि मी नेहमीच अशी फिरत असते. अरे म्हणे, तू बस बरं, माझ्या पंखावर बस, माझ्या खांद्यावर बस. का बरं? नाही नाही, चल तू बस, तू ऐक माझं, असं म्हणून त्यांनी तिला स्वतःच्या क पंखावर बसवलं आणि उडाला गरुड आणि दोनशे किलोमीटर लांब त्यांनी त्या चिमणीला नेऊन सोडलं. आणि मग त्याला वाटलं आता तिचं मरण येणार नाही तिला इतक्या लांब सोडल्यावर. आणि मग तो गरुड परत आला. परत आल्यावर यमराज तिकडून आले आपले कामं करून. त्यांनी पाहिलं, त्यांना तिथे की ती चिमणी दिसली नाही. अरे इथे चिमणी होती ती कुठे गेली?
गरुडाने सांगितलं, महाराज मी त्या चिमणीला तिकडे सोडून आलो, लांब सोडून आलो. हां, कुठे सोडून आलास? हो, मी घेऊन गेलो होतो तिला. तुम्ही आल्याबरोबर त्या चिमणीकडे बघून हसलात, म्हणून मला वाटलं की आज या चिमणीचा शेवटचा दिवस आहे आयुष्यातला. मला काही ते पाहावे ना, म्हणून मी तिला घेतलं आणि लांब दूर दोनशे किलोमीटरवर नेऊन तिला सोडून मी आत्ताच परत आलो बघा. यमराज म्हणाले, अरे अरे तू फार चूक केलीस. गरुडाला काही समजेना. अरे या चिमणीचा आजचा शेवटचा दिवस आहे हे खरं आहे आणि तिचं मरण दोनशे किलोमीटरवर ठरलेलं आहे, पण मला असं वाटलं ही चिमणी इथे दिसते, ती आता काही दोनशे किलोमीटर जाऊ शकणार नाही आणि तिचा जीव वाचला, हो की नाही? तर म्हणून मला हसू आलं आणि म्हणून मी चिमणीकडे बघून हसलो. तर मैत्रिणींनो, या गोष्टीचा मतितार्थ असा की प्रत्येकाची मरणाची वेळ आणि जागा ठरलेली असते, पण हल्लीच्या दिवसात अशा गोष्टींवर आपला विश्वास बसत नाही. एवढे लोकांची मरणाची जागा ठरलेली आणि एवढ्या लोकांचा मरणाचा दिवस ठरलेला, खरंच मनाला पटत नाही. मी तर म्हणेन की नियतीने हा आपल्याशी खेळलेला क्रूर खेळच आहे. का बरं हे निष्पाप जीव गेले, का बरं त्यांना नि वाचवले नाही? आणि मैत्रिणींनो, खरंच मला तरी असे वाटते की आजचा दिवस हा आपण आनंदाने जगला पाहिजे. उद्या काय होईल हे खरंच आपण सांगू शकत नाही. आपण नवीन नवीन आता हे विमान, रेल्वे, नवीन नवीन उपकरणं निघाले, सगळ्याचा आपण मदतीने पुढे चालत असतो, सगळ्याचा उपभोग घेत असतो, पण केव्हा काय होईल खरंच काही सांगता येत नाही. माणसाचे जीवन क्षणभंगूर आहे. आज एवढे माणसं त्यात दगावले, खरोखर काय बरं त्यांच्या घरात वादळ उठलं असेल आणि त्या लोकांचा तरी काय गुन्हा की हे चांगले चांगले <clears throat> धडधाकट माणसं, मुलं सगळे एका क्षणात आपल्याला सोडून गेले. खरं त्यांचे सांत्वन करण्यासाठी आपल्याजवळ शब्द नाहीत. मैत्रिणींनो, ह्या नियतीलाच मी दोष देते. खरंच नियतीचा हा क्रूर खेळ बघून मन अतिशय उद्विग्न झालं आणि मन अस्वस्थ झालं. त्यामुळे आज मला थोडंसं तुमच्याशी बोलावं वाटलं. या सर्व मृतात्म्यांना शांती मिळो एवढी इच्छा व्यक्त करते आणि हीच माझी मूक श्रद्धांजली. भेटूया परत. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.